नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दीपा आणि दीपिका ह्या घरी असतात आणि त्याच वेळेला दीपिका ही दीपाला म्हणत असते, तुला आज मी जी साडी सांगणार आहे ती तुला नेसावी लागेल. आणि त्याच वेळेला दीपिका खूप प्रकारच्या साड्या बाहेर काढते आणि दीपावर लावून बघत असते. दीपा म्हणत असते, हो ग, तू जी सांगशील तीच मी साडी नेसेल आज, पण कोणती साडी नेसायची ती तरी सांग. त्याच वेळेला आता दीपिका बॅगेतून सगळ्या साड्या काढत असते. इकडे कार्तिकीने कार्तिकला रेडी केलेलं असतं, ब्लेझर घालायला दिलेलं असतं. कार्तिकीने कार्तिकची पूर्णपणे तयारी इथे केलेली असते. कार्तिकी ही कार्तिकला म्हणत असते, बाबा तुम्ही हँडसम दिसताय, पण आईची तयारी झाली आहे का ते आपण बघूया. तरी ते आयेशाची बहीण ही आयशाला शोधत इथे आलेली असते, पण आयशा अचानक गायब झालेली असते. म्हणून तिथे असणाऱ्या त्या मुलाला देखील ती विचारते, अरे आयशा कुठे आहे? त्यावर तो म्हणत असतो, मॅडम मला सुद्धा माहीत नाही आयशा मॅडम कुठे गेलेले आहेत ते. त्यावर आयशाची बहीण त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, तुला कळत नाही का, तुला इथे कशाला ठेवलं आहे, तिच्यावर लक्ष ठेवायला ना, मग ती कुठे गेली तुला कळत नाहीये का? तर आता इथे दीपिका ही दार उघडते, तर कार्तिक आणि कार्तिकी हे दारावरती आलेले असतात. आता दीपिका जेव्हा कार्तिकला ब्लेझरमध्ये बघते तेव्हा ती त्याचं कौतुक करत असते. त्यावेळेला दीपिका कार्तिकला म्हणत असते, डॅडा खरंच तू खूप छान दिसतोयस, तू आतमध्ये ये, अजून आमची नवरी तयार होते, आमची नवरी तयार झाली की तुम्ही दोघेही जावा. तर आता कार्तिक आणि कार्तिकी दोघेही जणी आतमध्ये येतात. त्यावेळेला दीपिका ही दीपाला हाक मारते. त्यावर दीपिका म्हणत असते, आमची नवरी रेडी झालेली आहे आणि 2च मिनिटात ती बाहेर येणार आहे, असं देखील दीपिका आता बोलत असते. त्याच वेळेला आता तिथे दीपा येते आणि दीपाचं ते तेजस्वी सौंदर्य पाहून इथे कार्तिक मात्र दीपाच्या पुन्हा प्रेमातच पडतो आणि कार्तिक हा एकटक दीपाकडे पाहतच राहतो. दीपाचं सौंदर्य हे त्याला खूपच आवडतं आणि आता या इथे कार्तिकीने कार्तिकला काही ना काही आधीच सांगून ठेवलेलं असतं, पण ते कार्तिकला आठवत नसतं. त्यामुळे कार्तिकी पुन्हा कार्तिकच्या कानामध्ये सांगू लागते. त्यावर कार्तिकी म्हणत असते, मी तुम्हाला जी ट्रेनिंग दिली आहे ती आता चालू करा. त्यावर कार्तिक आता कसाबसा दीपा बरं बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. दीपा म्हणत असते, कार्तिकी हे तुझं काय चाललंय? कार्तिक हा म्हणत असतो, काही नाही ग, जाऊ देत, मुलींना ओरडू नकोस. कार्तिक हा दीपाला म्हणत असतो, तू माझ्यासोबत डेटवर येणार का? त्यावर दीपा आता कार्तिककडे पाहतच राहते. त्यावर कार्तिक म्हणतो, बाहेर जाऊयात आणि आता आपण डिनर करूयात.
तुला चालेल ना? त्यावर आता दीपा ही कार्तिकला म्हणत असते, कार्तिक आपण जाऊया, पण ह्या दोघींना पण घेऊन जाऊया, आपण चौघजणी डिनरला जाऊयात. त्यावर कार्तिकेय आणि दीपिका म्हणत असतात, नाही नाही, आम्ही दोघीही काही येणार नाही, तुम्हीच जा, आम्हाला आमची खूप कामं पडलेली आहेत. त्यावर दीपा म्हणते, कसली कामं पडलेत तुम्हाला? त्यावर कार्तिकी म्हणते, लग्नाची किती कामं आहेत, त्याचसोबत इन्व्हिटेशन सुद्धा द्यायचं आहे, बाकीची तयारी सुद्धा करायची आहे ना, त्यामुळे तुम्हीच जा. त्यावर दीपा मुद्दामहून कार्तिकेय आणि दीपिकाला म्हणत असते, बघा आम्ही तिकडे जाऊन आईस्क्रीम खाणार आहोत, मग लक्षात असू द्या. त्यावर दीपाला कार्तिकेय आणि दीपिका म्हणत असतात, ठीक आहे तुम्ही एन्जॉय करा, आम्हाला काही हवं असेल तर आम्ही ऑर्डर करू आणि तसंही आम्ही जास्त घरामध्ये गोंधळ घालणार नाही. मुली इतक्या दोघांना समजून घेताय म्हणल्यावर कार्तिकी आणि दीपाला खूप नवलच वाटत असतं, कारण दोघींनाही वाटत असतं आई आणि बाबांना दोघांनाही एकांत मिळायला हवा आणि म्हणूनच दोन्ही मुली कार्तिक आणि दीपिकाला सांगू लागतात, तुम्ही दोघेही जाऊन या, आम्ही काही सुद्धा मस्ती वगैरे काही करणार नाही. त्यावर दीपा म्हणत असते, अश्विनी मावशीला त्रास द्यायचा नाही हं, लक्षात असू द्यात. त्यावर दीपिका आणि कार्तिकी म्हणत असतात, नाही गाई, आम्ही कोणालाच त्रास देणार नाही, आम्ही आमची कामं करू, तसंही खूप कामं पेंडिंग आहेत, असं दोघीही कार्तिकी आणि दीपिका ह्या दोघांना म्हणत असतात. त्यानंतर कार्तिक आणि दीपा ही दोघींनाही बाई म्हणतात आणि तिथून जायला निघतात. आता दीपा ही गाडीच्या बाहेर गेल्यानंतर कार्तिक हा दीपाला म्हणत असतो, आपल्या मुली किती मोठ्या झाल्या आहेत ना. त्यावर दीपा म्हणत असते, हो बघ ना किती मोठ्या झाल्या आहेत आणि किती आपल्याला समजून घेतायत, मला तर ना त्यांचं नवलच वाटतं. त्यावर कार्तिक म्हणतो, हे आताचं जनरेशन आहे आणि त्यांना खूप काही समजतं आणि ते तसेच वागतात. आता कार्तिक आणि दीपा दोघेजणही गाडीत बसतात आणि दोघेजणही तिथून निघून जातात, पण त्यांच्यावर लक्ष ठेवायला इथे आयशा उभी असते. आयशा ही त्या खोलीतून बाहेर पडलेली असते आणि तिचा दीपा आणि कार्तिकडे चांगलंच लक्ष असतं. आयशाचा मात्र इकडे जळफळाट होत असतो. तर इकडे आदित्य हा लॅपटॉपवर त्याचं ऑफिसचं काम करत बसलेला असतो. तर तिथे राधाई येतात. सौंदर्या त्यावर राधाईला म्हणतात की अरे वा, तुम्ही आलात का, बरं झालं लवकर आलात, मी तुम्हाला आमंत्रण द्यायला येणारच होते. त्यावर राधाई म्हणते, कसलं? त्यावर सौंदर्या म्हणत असते, ते कसं आहे ना, दीपा आणि कार्तिकचं आता आपण पुन्हा त्यांचं लग्न लावायचं ठरवलेलं आहे. त्यावर राधाई म्हणते, मला श्वेताने काही सांगितलं नाही. त्यावर श्वेता तिथे लगेच येते. त्यावर श्वेता म्हणते, हे काय मम्मा, मी तुला सांगणारच होते, आता आपण जाऊयात ना शॉपिंगला. त्यावर सौंदर्य ही चकित होते आणि सौंदर्य म्हणते, काय शॉपिंगला? श्वेता मात्र आता सांगू लागते, अगं आम्हाला आमची शॉपिंग करायची आहे, नवरी मुलीची नाही. इथे सौंदर्यात तरी चकित झालेली असते. ह्या नवरी मुलीपेक्षा श्वेताला जरा शॉपिंगची जास्तच आवड आहे. त्यावर सौंदर्या आदित्यलाही चिडवत असते आणि म्हणत असते, तू नाही का जाणार शॉपिंगला? त्यावर आदित्य मम्मा असं नको बोलूस ना असं म्हणत असतो. तर इकडे आता दीपा आणि कार्तिक एका अशा छान हॉटेलला आलेले असतात. कार्तिकने आधीच सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि दीपासाठी त्याने गुलाबाच्या पायघड्या घातलेल्या असतात आणि त्यावरून दीपा आता चालत जाऊन हॉटेलमध्ये येते आणि दीपा आणि कार्तिक आता इथे दोघे जणही बसलेले असतात. त्याच वेळेला कार्तिक हा दीपाला म्हणत असतो, दीपा मला सांग तुला काय हवं आहे, तुझ्या आवडीचं काहीतरी ऑर्डर कर. त्यावेळी दीपा कार्तिकला म्हणत असते, हे बघ कार्तिक, हे मेनू कार्ड आहे पण यामध्ये कसलीच किंमत नाही, हे किती महाग असेल. त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो की नको तू विचार करूस कोणतं किती महाग असेल ते, बिंदास्त मध्ये मागव, आज आपला दिवस आहे आणि आपण आता जगून घ्यायचं. आणि त्याच वेळेला पुन्हा एकदा दीपा ते मेनू कार्ड बघत असते. त्यामध्ये पिझ्झा, बर्गर आणि अनेक प्रकार असतात. त्यावर दीपा ही कार्तिकला सांगू लागते, मुली या वेळेला असायला हव्या होतात, मुलींना ना पिझ्झा खूप आवडतो आणि खरंच मी ज्या वेळेला घरात असायचे ना तेव्हा माझ्या हाताने कार्तिकीला पिझ्झा बनवून द्यायची. चपातीचा असा रोल करायचा आणि त्यामध्ये भाज्या टाकायच्या आणि मुलींना खायला द्यायची. खरंच खूप छान लागतं ते. आता कार्तिक हा दीपाला म्हणत असतो, अगं दीपा आपण इथे आलेलो आहोत, आपल्याला काय पाहिजे ते आपण आता बघूयात. मुलींचं काय, मला माहित आहे तुला मुलींची काळजी वाटते, मला असं वाटतंय की मुली जेवल्या असतील की नाही त्यामुळेच मला थोडंसं असं वाटतंय. त्यावर कार्तिक म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, आपल्या मुली जेवल्या असतील. त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, मला माहित आहे इतक्या वर्षामध्ये तू इतकं काही सहन केलं आहेस म्हणल्यावर तुला ते आठवणारच ना, प्रत्येक वेळेला तू कार्तिकी सोबतच असशील. त्यावर दीपा म्हणते, कधीच मी एवढ्या मोठ्या हॉटेलला आलेली नाही आणि गेले तरी कार्तिकीला बाहेर घेऊन जायचे, मग मला कार्तिकीची आठवण येणारच ना. त्यावर आता कार्तिक हा सुद्धा दीपाला समजून घेत असतो आणि दीपाला म्हणत असतो, दीपा मला समजतंय तू या सगळ्यामध्ये स्वतःची आवड विसरून गेलेली आहेस. त्यावर दीपा म्हणत असते, एकदा मुलं झाली ना की त्यांच्या आवड्या निवडी आईच्या लक्षात राहतात, आपल्या आवडीनिवडींचा विसरच पडतो असं देखील दीपा कार्तिकला म्हणत असते. कार्तिक म्हणतो, नाही पण आज आपण दोघं बाहेर आलो आहोत ना जेवायला, मग आज तू तुझ्या आवडीचं मागवायचं, मला हे पटत नाही, तू तुझी आवड विसरली आहेस असं देखील कार्तिक हा दीपाला म्हणत असतो. त्याच वेळेला तो दीपाच्या हाताला हात लावतो आणि म्हणतो, तुला जे आवडेल ते तू मागव, आपण मस्तपैकी ही रात्र एन्जॉय करूया असं कार्तिक हा दीपाला म्हणत असतो. त्याच वेळेला दीपालाही खूप छान वाटत असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत.
श्वेता आणि राधाई ह्या शॉपिंगला बाहेर गेलेल्या असतात आणि श्वेता ही राधाईला म्हणत असते, काहीही झालं तरी मी या दीपाला भिकेला लावणारच आहे. माझ्या हातामध्ये प्रॉपर्टी येईल आणि मी ज्या घराची मालकीण असेल आणि त्या दीपाला मी आता भिकारीनच बनवून टाकणार आहे आणि तिच्याकडून सर्व कामं करून घेणार आहे, असं श्वेता ही राधाईला म्हणत असते. तर इकडे कार्तिक आणि दीपा ही रोमॅन्टिक झालेली असतात. इकडे जेवण करून झाल्यावर दीपा आणि कार्तिक हे डान्स करत असतात आणि एकमेकांच्या नजरेमध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असतात आणि ते दोघं एकमेकांच्या नजरेमध्ये पाहत असतात. तर इकडे आता सौंदर्या ही घरी आलेली असते आणि आयशाचा माणूस हा इनामदारांच्या घरामध्ये आलेला असतो आणि तो सौंदर्याला म्हणत असतो, तुम्हाला काम करण्यासाठी बाई हवी होती ना, आणि ती मी आणलेली आहे. तरी ते आयशा ही वेषांतर करून आलेली असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.